साप रिलॅक्स, साप रिलॅक्स. पहिली ते दहावी, पहिली ते दहावी हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ग्रामगीता हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ए पुणे टिंबटिंब या जिल्ह्यात टिंबटिंब नावाची नदी अशी आहे, तिनं गाथा बुडवला नाही तारला. ए पोरानो, ते सैराट मधलं गाणं कोणतं आहे रे? झिंगाट. अरे आणि ती पोरगी कोण आहे रे? जोरात बोला, कोण आहे ती? आरची. करेक्ट. आणि तो परे परशा. करेक्ट. हा, आणि आता ते नवीन गाणं आलं कोणतं रे ते? पुष्पा. आणि ते वाक्य काय, झुकेगा नाही? करेक्ट. आणि आता एक नवीन आलंय ना, आली झुमकेवाली. करेक्ट. ए परे ए प ए झुमकेवाली पोर. आणि आता एक नवीन आलंय ना, सगळे संघ सांगा, आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय, याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि अंगात.
आता तरी पुढे आधी उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, हो तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश. नका करुणाच्या आयुष्याचा, नका करुणाच्या आयुष्याचा, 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 सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत. नका करुणाच्या आयुष्याचा, नका करुणाच्या आयुष्याचा, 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 सकळांच्या माझे दंडवत.
अंगातली ए अंगातली वेळ जपून वापरा. या तिन्ही कशी तुम्ही सहमत आहात का? अजून पुढचे सांगायचे बरं का. चार ए कोणालाच घाबरू नका, पण काळाला घाबरा. तुम्हाला सगळे माफ, काळ माफ का तुम्ही मजा हा ना, पण का गेम किती झाले? चार पाच. तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला चांगलं वागलं तरच शत्रू. वाक्य, शत्रू कधीच बाहेरचे नसतात, घरातलेच असतात. आठव आठवा, जी लोक आपल्या तोंडात चांगलं म्हणतात तीच आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. या सात वाक्यात म्हणजे लहानुजी महाराजांची जयंती आहे, त्याला मूळ अज्ञान आहे. इथं आपण बेचाळीस मिनिटापूर्वी होतो. गेलं बोंबलं का सगळं? हा, आणि त्याला बारा फांद्या आहेत. बारा फांद्यांमधली पहिली फांदी झाली होती काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर. आता बाराच्या बारा मोजायच्या म्हणजे मला पुढे जायला. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार किती झाल्या? सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनसना, तितिक्षा, सहा सहा बारा. मग एक वाक्य बाबांच्या जयंतीला ऐका, अज्ञानाची मुळी तोडा. महाराज आहे, मी गायक आहे, मी वादक आहे, हे डोक्यातून काढून टाका. अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा. अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा. दोन्ही होटाच्या मध्ये रामकृष्ण हरीची कुऱ्हाड घ्या. त्या रामकृष्ण हरीच्या कुऱ्हाडीला लहानुजी महाराजांच्या गुरुचा गुरुच्या पूजनाचा दांडा बसवा, तिला वैराग्याची धार लावा. या बारा फांद्या तोडून टाका. ही जयंती. कुठं काय कळलंय काहीच? चला परत, अज्ञानाची मुळी तोडा जा पाहिजे. आणि हीच बाबांची जयंती. आणि आता त्यासाठी आपल्याला मागायचंय, थोडं पुढं जायचंय. जगात सुख आहे किंवा नाही? यसला यस, नोला नो. आहे किंवा नाही? आहे. मग आपण सुखी का नाही? उत्तर, सुखी जो आहे त्याची आपण गाठ घेत नाही. मग सुखी कोण आहे? देव. मग देव म्हणजे काय? बारावी आर्टवाला देव इन इंग्लिश God, what is the spelling? G O D. G is the generation, O is the observation and D is the dissolution. उत्पत्ती, स्थिती आणि लय, it is called God. हा, पुढे सांगू, पुढे सांगू. Impossible thing become possible, it is called God. जे कोणाला जमलं नाही ते ज्याला जमतं त्याला देव म्हणतात. ते आता ए आर काय तू समजत नाही का रे माणसाला? कोण आहे रे हा? ए ते धेरे खाली धरून गेले ते. ए किती त्रास द्यावा यालाही सीमा आहे ना. चार वेळा सांगितलं तरी ते काय त्याच्यात पुरस्कार काय एखादा मधीच कीर्तनाला बंद पाडण्यात. एक तर आता कीर्तन आत घुसलं, तुम्ही पाच झाले का नाही पुरे? ए ए बऱ्या बरं ये जाऊन पटकन. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हा बस. ए आता आपल्याला सुख मिळवायचंय. सुखी कोण आहे? देव. मग आपण सगळेजण आता ह्या गावातून निघा. आणि सुखी कोण आहे? पांडुरंग. मग आता आपल्याला कुठं जावं लागेल सगळ्यांना? बोला पटकन. पंढरपूरला. मग आपण इथून निघलो निघलो अरे हा किंवा नाही, कुठे चाललो? गेलो, आले पंढरपूरला, आले, उतरले चंद्रभागेत, काळे कपडे कपडे काढले, हा उतरा पाण्यात, उतरले, झाले आंघोळ, घाला कपडे, चला वर पुंडलिकापाशी दर्शन घ्या. पुंडलिका दर्शन घेतलं का? चला पुढं चौकातून नामदेव पायरी जवळ या, घेतलं का दर्शन? चला चोखोबाचं दर्शन घ्या. चला घुसा आतमध्ये, मोबाईल बाहेर का ठेवा गेटवर. हा चला आतमध्ये. आतमध्ये गेले का कटेवर हात, विटेवर उभा, आपला बाप आपण पाहिला, पाहिला ना. पण त्याला सांगितलं मला सुख दे. नीट आहे का? तो म्हणला एक हात आपल्याकडं नाही. मग कुणा काय? गरुडाचे पाय,
गरुडाचे पाय, गरुडाचे पाय, गरुडाचे गरुडाचे पायी, गरुडाचे पाये, गरुडाचे पाय, गरुड ठेवी वेळा वेळा डोई, वेळा वेळा डोई, वेगी अनावात हरी, अनावात हरी, वेगी अनाथ हरी, अनावात हरी, हरी अनावात हरी, अनावात हरी, अनावात.
हा आज कुठे भेटलो आपण? देवाला. देव म्हणला माझ्याकडे सुख नाही, मला दुसऱ्याच्या भांड्यावर बसून हिंडावं लागतं. कोणाच्या? गेलं बाबाला. कोणच्या? गरुडाच्या. मग आपण गरुडाला सांगितलं मला देव भेटू दे. हा गरुड म्हणला ते खातं नाही हो, देव त्याच्या बायकोच्या ताब्यात आहे. पाय लक्ष्मीचे हाती,
पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती.
दिशी यावे दिशी यावे दिशी यावे
काकुळती,
दिशी यावे दिशी यावे दिशी यावे
काकुळती, वेगी अनवात हरे, वेगी अनवात हरे.
दिशी यावे दिशी यावे
दिशी यावे काकुळती, दिशी यावे, दिशी यावे, दिशी यावे काकुळती, वेगी अनवात हरे, आ वेगी अनवात हरे.
गरुड म्हणतोय माझ्याकडून जमणार नाही. तुम्ही कोणाकडे गेलो? लक्ष्मी म्हणली माझ्या हातात काही नाही.
तुका
आज चला पण गरुड म्हणला, लक्ष्मी नाही म्हणली, शेषे नाही म्हणला, मग आपलं पंढरपुरात काम झालं. ए पंढरपुरात काम झालं, निघा तिथून. निघालो, आलो आळंदीला. आळंदीला काय झालं? दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव आलो आळंदीला. ज्ञानोबारायाला हात जोडला आणि लहानुजी महाराजांच्या जयंतीला ज्ञानोबाराय तुम्ही संत आहात, कशात?
कृपाळू जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन, संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही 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 संत जन. एवढं कृपादान तुमचे मज, कृपादान तुमचे मज, तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, एवढं कृपादान तुमचे मज, कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, तुमचे मज.
आठवण तुम्ही पांडुरंगा, आठवण तुम्ही पांडुरंगा, आठवण तो द्यावी पांडुरंगा, आठवण तो द्यावी पांडुरंगा.
ए खाली बस. चला, बंदच होता अख्ख्या कीर्तनात राजे. चला, ए जाऊ दे, जाऊ दे आता, थोड्या करता नको काही करू. ए आपलं आळंदीत काम झालं नाही. मग लहानुजी महाराज कसे आहेत? कृपाळू. दोन सज्जन. एवढ्या कृपा दान तुमचे
कृपादान तुमचे
अखंड अखंड सप्ताह अखंड सप्त्यातल्या शेवटच्या दिवसाला मान्य उपस्थित मान्यवर दादारावजी केचे, सु सुजितजी आमदार, वानखेडे साहेब, I S Fadnavis Saheb, P A कार्यकर्त्यांचं मोठं सहकार्य, कार्यक्रमाचे आयोजक बाळासाहेब पावडे, संस्थान उपसंचालक अशोक पावडे, सयाजी महाराज, संजय महाराज ठाकरे, कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, ग्रामस्थ, भजनी मंडळ, गायक, वादक, गुणीजन. पहिलं कौतुक ह्या परिसरातल्या लहानू महाराजांच्या भक्तांचं करावं. दोन रुपया का होईना पण मदत करणाऱ्या भक्त परिवाराचं करावं, कारण तेवढे का. आणि सगळ्यात महत्वाचं अन्नदान करणाऱ्यांचं करावं, आणि त्याच्यापेक्षा जास्त कौतुक अन्नदानाला जेवायला येणाऱ्यांचं करावं. तुम्ही म्हणाल जेवायला येणाऱ्यांचं का, पंगत कोणी जेवायला माणसं नको. आणि तिसरं कौतुक सगळ्यात महत्वाचं, वानखेडे साहेब आहेत सगळे, सगळ्यात मोठं कौतुक इथल्या तरुण मंडळाचं करावं. कारण शंभर लोकांचा साखरपुडा ठेवला तर वाडे विकत आणावं लागतात, इथं एवढ्या लोकांना मुलं वाढतात, त्यांचं कौतुक का करू? आता आपण एक्केचाळीसावी जयंती केली, आता काही गोष्टी काळाची गरज आहे. तुम्हाला कीर्तन थोडं जड गेलं असेल, ख वाईट वाटलं असेल एकदम खरं असल्यामुळं, पण त्याला पर्याय नाही. तुम्हाला सुधारायचं नाही घरी गेलो काही दिवस, दोन तीन दिवस. ही कीर्तनं कानाला वाईट आहेत, ती का आणि आपल्या माणसांना आपण का बोलू नये? उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे मा. हो दुष्ट दुर्जनांचे कैसे घडे लोक सेवा.
उघडदार देवा, उघडदार उघडदार देवा उघडदार देवा.
किती रोज डोळे मिटून जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती सांधण्या हो सरावल्या हाता नाही कंप का सुटावा.
उघडदार देवा उघडदार देवा
देहाची तुझरी देहाची
उघडदार देवा
वा वा
उघडदार
आकाशे झेप गेले पाखरा, आका वाजव झेप गेले पाखरा दोन्ही
सोन्याचा पिंजरा, सोन्याचा पिंजरा.
देश की धरती,
ओ
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, श्री संत लहानुजी महाराज की. तुम्ही आज बसणार कवर आहे? वाजले किती? तुमचा आज विचार काय? घरी जायचंच नाही का आज? विठाला विठाला. थोड थोडं अजून चिंतन मांडायचं. तुम्ही मला पहिलंच कळलं ना, तर आम्हाला दुसरं काय कळणार. आता शिक झाड झालं. तुम्ही सज्जन आहात. एक वाक्य सांगू, ज्या भूमीमध्ये साधू तपश्चर्या करतात त्या भूमीची माती सुद्धा माणसाचं डोकं जागेवर आणते. हा. आणि तुम्ही एवढे भाग्यवान लोक आहेत महाराज, वानखेडे साहेब आहेत, एवढी मंडळी हजर आहेत, आमदार साहेब आहेत, पण तुम्ही एवढे भाग्यवान आहेत का साधूची सेवा तुम्हाला करायला मिळते. आणि प्रकल्प फार सुंदर येतो, गोसेवा, अन्नदान. कोण घालतं कोणाला, कोणाला वेळ आहे? अजून पाच वर्षाने, हे इंद्रिकाचं वाक्य आहे, लेबर मिळणार नाही.
मजुरीने पाच वर्षाने कोणी येणार नाही. एखाद्याला जर म्हणलं कापूस शेचायला येतो का, तर तो आपल्या कानफटीत द्यायला बसलाय. या लोकांना कुणालाही गरीब कुणी राहिलं नाही. सगळे गाववाले ध्यानात ठेवा, लोक गरिबीवर किती बोलू द्या, आपण गरिबी पाहिली नाही, आपण गरिबी पाहिली, आपण गरिबी अनुभवली. आणि आपण जेवढे लहानपणी गरीब होतो तेवढा आज एकही माणूस गरीब नाही. तुमचं काय मत आहे? आता या गरिबी हा शब्द लबाड्या चालू आहे सध्या, लबाड्या. प्रेम, जिव्हाळा, निष्ठा, आत्मीयता हे शब्द डिक्शनरीत पाहिजे फक्त. कोणी गरीब नाही काय नाही. आपण गरिबी पाहिली नाही, अनुभवली. सात ए काय पाहिले आपल्याला? भारी कपडे होते का असे? आपल्याला सातवीपर्यंत पाटी होती, पाटी, तिला साटा नाही, नुसतं खापर. हा, आणि खापराची फुडी तो गोंडून घरची पत्रेची घ्यायची. पत्रेची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. मग थुका काय आपण तेव्हा एका बोटाने लावित नव्हतो, नाही तर मग डायरेक्ट पाठीवर थुकायचं. आणि आपली दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, आणि तिच्यात काय दप्तर नव्हतं, कवठ, बोर, चिचा. कमराला काय पट्टे होते का? करवट्याला लाकूड. भूक लागली का आटा चाडवायचा, जेवला का आटा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट बी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी पण. तेव्हा असं वड्याला पाणी राहायचं, आपण सगळे आंघोळीला कुठं वड्याला मोकळे, चड्ड्या वड्याच्या कडाला आपण वड्यात बाहेर यायचं आणि वाळूच पडायचं. टाकलं कपात होतं का नाही बोला? आता यांना बाटलीतलं पाणी आहे, आपण बाहेर तरी पाणी नेत होतो का लहानपणी? काय असं पाणी का असं काय कार्यक्रम होता आला का दगड सापडायचा, दगड नाही सापडला का थोडं मागं सरक, थोडं पुढं सरक. ए पहिलं कौतुक शेतकरी वर्गाला दोन वाक्य सांगणार आहे मी, सांगू? ए सांगू? एक, मी स्वतः शेतकरी आहे. शेतीला जॉईंट व्यवसाय करा तरच शेतकरी वाचेल. हा, तुरीवरण कपाशीवर लग्न शाळा होणार नाहीत. शेतकऱ्याने दोन गोष्टी केल्या पाहिजेत, शेती ठिबक केली पाहिजे, यांत्रिक केली पाहिजे.